नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आयुष्य कधीच आपल्या हिशोबाने चालत नसतं. लहानपणी एका खेळण्यातही आनंद मिळायचा, पण मोठं होताना कळलं, आनंदासाठी खूप काही मनात दडवावं लागतं. पूर्वी वाटायचं नाती टिकवणं सोपं असतं, पण वय वाढलं की जाणवतं, नातं शब्दांनी नाही, संयम, विश्वास आणि समजुतींनी टिकतं. लहानपणी वाटायचं मोठं झालो की सगळं आपल्या मर्जीप्रमाणे घडेल, पण मोठेपणी कळलं, आपणच अपेक्षा, जबाबदाऱ्या आणि परिस्थितींच्या जाळ्यात अडकले आहोत. वय वाढतं तसं सत्य अधिक स्पष्ट होत जातं. खरी संपत्ती पैसा नाही, तर मनशांती आहे. खरी ताकद मोठेपणात नाही, तर एकत्र राहण्यात, एकमेकांना आधार देण्यात आहे. आणि जसं जसं आयुष्य पुढे जातं तसं तसं गैरसमज धू धूसर होतात आणि वास्तव अधिक शांतपणे समोर येतं. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया द्या. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.